त्रिसरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतचा रस्ता भोगतोय नरक यातना, प्रशासकीय यंत्रणेचं दुर्लक्ष. पावसाळा, खड्डे आणि बुलढाणेकर हे त्रिकूट प्रशासकीय यंत्रणेने तयार केले आहे. यातूनच बुलढाणेकरांना सोडवण्याची जबाबदारी कोणीच घेताना दिसत नाही. त्यामुळे त्रिसरण चौक ते खामगाव फाट्यापर्यंतचा खड्डेमय डांबरीकरण रस्ता मरणयातना भोगत असून रस्त्यावरून जाणारे वाहनधारक व नागरिक बेहाल दिसत आहेत. परिणामी निर्ढावलेल्या प्रशासकीय यंत्रणेविरुद्ध अनेकजण आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. शहरातील त्रिसरण चौकापासून ते खामगाव फाट्यापर्यंतच्या जाणाऱ्या मुख्य रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली आहे. रस्त्यात जागोजागी खड्डे पडल्याने वाहन चालकांना कसरत करावी लागते, तर खड्ड्यामुळे अपघाताची शक्यताही निर्माण झाली आहे. रस्ता धोकामय बनल्याने विद्यार्थी, रुग्णांचे हाल होत आहे. गेली अनेक वर्षे पावसाळ्यात रस्त्याची दुरवस्था होते, मात्र प्रशासनाकडून तात्पुरती मलमपट्टी केली जाते. पुन्हा मात्र परिस्थिती जैसे थेच असते. खामगाव रोडवर असलेल्या एका शाळेपुढे भला मोठा खड्डा पडला असून त्यात पाणी तुंबले आहे. येथे वारंवार अपघातांच्या घटना घडतात. केवळ राजकीय मंत्री आले की रस्त्याची थातुरमातुर मलमपट्टी केली जाते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जिल्हा दौऱ्यावर आले होते तेव्हा रस्त्याचा उल्लेख झाला होता. मात्र सद्यस्थितीत या रस्त्याचे हाल न पाहिलेलेच बरे. या रस्त्यावरील खड्ड्यात पाणी तुंबल्याने डासोत्पत्तीचे स्थान होऊन सार्वजनिक आरोग्य धोक्यात आले आहे. त्रिसरण चौक ते वरवंड फाट्यापर्यंत रस्त्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. काही राजकारणी लोकांनी या रस्त्यासाठी आंदोलन उपोषणे केली होती, मात्र आंदोलनाला यश आले नाही. हे आंदोलने केवळ प्रसिद्धी मिळवण्यासाठी होते का, असाही प्रश्न विचारला जात आहे. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सुद्धा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी उपोषण केले होते, मात्र पुढे काय झाले हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे या खड्डेमय रस्त्यावर ठोस उपाययोजना करण्याची मागणी जनतेकडून होत आहे. मात्र प्रशासनाकडून या मागणीकडे वारंवार दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे जनता संतप्त झाली असून आंदोलनाच्या पवित्र्यात आहे.